बौद्ध समाजासाठी आनंदाची बातमी, लवकरच महाबोधी बुद्धविहाराचा ताबा बौद्धांना मिळणार. थेट नरेंद्र मोदींनी सुद्धा दिला होकार. बौद्ध समाजाचा आवाज शरद पवार देखील उठविणार. रामदास आठवले थेट महाबोधी बुद्धविहारावर जाऊन त्यांनी घेतली त्रिशल पंचशील.
ऐसे हम लोग चलूंगा, हाँ, आपको दर्शन करने के लिए आया, आपको सहयोग चाहिए,
इसमें एक ही है
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या दोन महिन्यापासून संपूर्ण भारत देशामध्ये एक मोठ्या प्रमाणात बौद्धांचं आंदोलन चालू आहे. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की बौद्ध समाजाचं जे आंदोलन चालू आहे ते चालू आहे महाबोधी बुद्धविहार, जे की बिहार बोधगया या ठिकाणी आहे. त्याचा ताबा बौद्ध समाजाला मिळवायचा आहे किंवा बौद्ध समाजाच्या ताब्यात ते मंदिर देण्यात यावं, ते बुद्धविहार देण्यात यावं, यासाठी जवळपास दोन महिन्यापासून अनेक बौद्ध समाजाचे जे लोक आहेत ते उपोषणे आंदोलने करत आहेत. त्यासोबत महाराष्ट्रामध्ये देखील त्या संदर्भात मोठमोठे मोर्चे निघताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आता लवकरच बौद्ध समाजाला या गोष्टीचा ताबा मिळतो की काय, महाबोधी बुद्धविहाराचा ताबा मिळतोय की काय असं दिसून येत आहे. कारण मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून मोठमोठे राजकीय चेहरे देखील यावरती व्यक्त होताना आपल्याला दिसत आहे. चंद्रशेखर आझाद यांनी जे आहे गेल्या काही दिवसापूर्वी लोकसभेमध्ये याबाबत आवाज उठविला होता. त्या ठिकाणी त्यांनी थेट त्या लोकसभा अध्यक्षांना सांगितलं होतं की बौद्ध समाजाचं महाबोधी बुद्धविहार आहे तर त्यांच्या ताब्यात देऊन टाकण्यात यावं. आणि त्यानंतर जे आहे मित्रांनो, केंद्रीय मंत्री असणारे रामदास आठवले हे देखील महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी गेले होते. ते त्या ठिकाणी गेलेच नाही तर त्या ठिकाणी जाऊन त्यांनी थेट महाबोधी बुद्धविहारामध्ये त्रिशरण पंचशील घेतले आणि त्याचसोबत त्यांनी जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या बिहार सरकारवरती मोठ्या प्रमाणात दबाव वाढविण्याचं देखील काम केलं. त्याचसोबत त्यांनी जे आहे बिहारचे मुख्यमंत्री असणारे नितीश कुमार यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की महाबोधी बुद्धविहार हे जे आहे बौद्धांचं आहे, त्यामुळे महाबोधी बुद्धविहाराचा ताबा जो आहे बौद्ध समाजाला देण्यात यावा. आणि मित्रांनो, हे प्रकरण इथंच थांबलं नाही तर त्यानंतर महाराष्ट्रातील काही बौद्ध समाजाचे लोक व त्यासोबत बौद्ध भंते जे आहेत थेट शरद पवार यांना भेटले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते असणारे शरद पवार यांची भेट घेतली व त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांना देखील निवेदन दिलं व त्यांना सांगितलं की हे जे महाबोधी बुद्धविहार आहे हे बौद्ध समाजाचा आहे व या ठिकाणी बौद्ध समाजाचा ताबा असायला पाहिजे, त्यामुळे ब्राह्मण समाजाच्या हातून हे महाबोधी बुद्धविहार काढा व त्या ठिकाणी जो बी टी एम सी जो काही कायदा आहे त्याला लवकरात लवकर रद्द करण्यात यावा आणि तो कायदा रद्द करून जे आहे महाबोधी बुद्धविहार जे आहे बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावा अशी मागणी जी आहे त्या ठिकाणी महाबोधी बुद्धविहाराबाबत जे आहे बौद्ध समाज व त्यासोबत बौद्ध समाजाच्या काही भंतेंनी थेट शरद पवार यांच्याकडे केली आणि त्यांच्याकडे मागणी करत असताना त्यांना लिखित निवेदन देखील त्या ठिकाणी देण्यात आलं. आणि
सहयोग चाहिए।
इसमें एक ही है कि गवर्नमेंट के सामने आपकी डिमांड है, आप चाहते हैं।
हम्म हम्म।
त्यानंतर मित्रांनो हे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे की अनेक राजकीय नेते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यक्त होताना दिसत आहेत. आणि मित्रांनो फक्त शरद पवारच नाही तर त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा असणारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील मोठं वक्तव्य महाबोधी बुद्धविहाराबाबत केलंय. काही दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचे नेते असणारे बाळासाहेब आंबेडकर यांनी ज्या एक पत्रकार परिषद घेतली होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब आंबेडकर यांनी ज्या थेट सांगितलं की मी लवकरच महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी जाणार आहे आणि त्या ठिकाणी जाऊन जे आहे या प्रश्नाबाबत मी तोडगा काढण्याचं काम करणार आहे व त्यासोबत या आंदोलनाला जे आहे बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडी जे आहे मित्रांनो बौद्ध समाजाचा हा जो काय प्रश्न आहे किंवा महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी जे आहे संपूर्णपणे बौद्ध समाजाच्या सोबत उभा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु मित्रांनो ह्या सर्व घटना घडत असताना आता या सर्व प्रकरणामध्ये नरेंद्र मोदी यांचं देखील मोठा आता त्या ठिकाणी आपल्याला एंट्री होताना दिसत आहे. कारण मित्रांनो गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजेच रविवारी जे आहे नागपूर या ठिकाणी नरेंद्र मोदी गेले होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर जे आहे त्यांनी सर्वात अगोदर दीक्षाभूमी या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर ते नतमस्तक झाले व त्यासोबत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीसमोर देखील ते नतमस्तक झाले. त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो दीक्षाभूमी या ठिकाणचे भदंत सुरेश ससानी जे जे की अध्यक्ष आहेत दीक्षाभूमीचे, त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यासोबत बोलणं केलं व त्यासोबत त्यांनी त्यांना जे आहे निवेदन देखील दिलेलं आहे की महाबोधी बुद्धविहार जे आहे बौद्धांचा आहे व त्याला लवकरात लवकर बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं अशी मागणी त्या ठिकाणी करण्यात आली. आणि याबाबत जे आहे मित्रांनो दीक्षाभूमीचे सचिव असणारे गवई हे जे आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी अनेक प्रश्न व अनेक गोष्टींचं त्या ठिकाणी बोलणी केलेली आहे. नरेंद्र मोदी यांच्यासोबत बोलत असताना त्यांनी सांगितलं की दीक्षाभूमी जे आहे हा परिसर मोठा करण्यासाठी, दीक्षाभूमीचा परिसर मोठा करण्यासाठी आम्हाला आणखीन जमीन पाहिजे व त्याचसोबत जे आहे त्यांनी महाबोधी बुद्धविहारा देखील बाबत देखील त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे असं त्यांनी सांगितलं व त्यासोबत अनऑफिशियली जे आहे नरेंद्र मोदी यांनी देखील होकार दिलेला आहे असं त्यांनी सांगितलं. चर्चा दरम्यान जे आहे त्यांची जी बॉडी लँग्वेज होती त्यावरनं ते जे आहे दीक्षाभूमीला त्या ठिकाणी जागा वाढवून देण्यासाठी व त्यासोबत महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी नरेंद्र मोदी त्या ठिकाणी तयार असल्याचं दिसून येत आहे असं त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं दिसत आहे. अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे मित्रांनो सचिव असणारे गवई यांनी जे की दीक्षाभूमीचे सचिव आहेत यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे जे आहे मित्रांनो महाबोधी बुद्धविहाराचा ताबा लवकरच बौद्ध समाजाच्या ताब्यात येणार आहे की काय, किंवा बौद्ध समाजाला लवकरच महाबोधी बुद्धविहाराचा ताबा मिळतो की काय असं दिसून येत आहे.
त्यासोबत जे आहे मित्रांनो, दीक्षाभूमी या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्यासोबत जे आहे केंद्रीय मंत्री असणारे नितीन गडकरी व त्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्या ठिकाणी भेट दिली होती. तर त्या ठिकाणी जेव्हा त्यांनी भेट दिली त्यावेळेस जे आहे गवई यांनी जे आहे थेट त्यांच्यासोबत देखील बोलणं केलेलं आहे व त्यासोबत नितीन गडकरी व देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जे आहे दीक्षाभूमीसाठी अजून आपल्याला जमीन लागते अशी मागणी त्यांनी केली व लवकरात लवकर आम्हाला जे आहे दीक्षाभूमीचं सुशोभीकरण करण्यासाठी व या ठिकाणी व अन्य कामांसाठी आम्हाला जे आहे थोडी जमीन वाढून लागते असं त्यांनी सांगितलं व त्याबाबत जे आहे मित्रांनो नितीन गडकरी व देवेंद्र फडणवीस यांनी देखील होकार दिलेला आहे असं समजून येत आहे. तर मित्रांनो, येत्या काही दिवसात म्हणजे एप्रिल मे नंतर जे आहे दीक्षाभूमीच्या सुशोभीकरणाचं व त्यासोबत दीक्षाभूमीच्या त्या ठिकाणी काम सुरू होणार असल्याचं देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे या ही गोष्ट देखील सर्वांसाठी खूप मोठी व आनंदाची असल्याचं बोललं जात आहे. परंतु मित्रांनो, या सर्वांपेक्षा सर्वात मोठी बातमी जी निघून आली ती म्हणजे नरेंद्र मोदी यांच्यासोबत जे आहे जेव्हा महाबोधी बुद्ध विहाराबाबत बोलण्यात आलं किंवा महाबोधी बुद्ध विहाराबाबत जे वक्तव्य करण्यात आलं तेव्हा जे आहे त्यांच्याकडनं होकार दिला गेला असं बोललं जात आहे. त्यांनी अनऑफिशियली जरी होकार दिला असेल तरी देखील नरेंद्र मोदी यांच्यासोबत जी चर्चा झाली त्यामध्ये ते एक प्रकारे जे आहे महाबोधी बुद्ध विहार जे आहे ब्राह्मण यांच्या ताब्यातून काढून घेऊन त्यासोबत बौद्ध भंतेंच्या ताब्यात किंवा बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यासाठी तयार असल्याचं दिसून येत आहे. आणि त्यासोबत जे आहे मित्रांनो नरेंद्र मोदी यांनी होकार दिल्यामुळे व त्यासोबत संपूर्ण देशभरात व महाराष्ट्रभरात जे काही मोठमोठे आंदोलने उपोषणे होत आहेत महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी, त्यामुळे बिहार सरकारवरती मोठ्या प्रमाणात दबाव वाढत असल्याचं देखील दिसून येत आहे. आणि त्याचप्रमाणे गेल्या काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी देखील जे आहे त्या ठिकाणी बिहारमध्ये जाऊन बिहार सरकारला याबाबत बोलणी केल्याचं समजून येत आहे. आणि त्यांनी बिहार सरकारकडे लवकरात लवकर महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात तेव्हा ही मागणी करत जे आहे त्यांच्यावरती दबाव टाकण्याचं काम केलेलं आहे. आणि मित्रांनो, हा प्रश्न जो आहे लोकसभा विधानसभा या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात गाजलेला आहे. बिहारची विधानसभा असेल किंवा महाराष्ट्राची विधानसभा असेल या ठिकाणी अनेक आमदारांनी याबाबत आवाज उठविण्याचं काम केलं व त्यासोबत जे आहे मित्रांनो लोकसभेमध्ये देखील अनेक खासदारांनी आवाज उठविण्याचं काम केलेलं आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.